आज बबड्या, मी, बबड्याची आहे, आम्ही तिघ जण चाललोय देवाला. बबड्या म्हणतोय मला चष्मा घाला. मग कसा दिसतोय हिरो चष्मा घालून. आणि त्याला गाडीत हे बेड केलाय बघा, झोपून जायला कुठं बी प्रवासात, कारण लय कटाळ येत नाही, मग ते चांगला झोपतोय बघा प्रवासात. आणि मग मी गाडी चालवतोय, मंडळी साईडला बसली आणि बबड्या निवांत पाठीमाग खेळतोय बघा, एकदम गादीवरती रिलॅक्स. झोपायचं बिपायचं असलं की निवांत, नो टेन्शन. अशी अमेझॉन वरून मागवलेली गादी या. आम्ही चाललोय आता तुळजापूरला, कारण तिथं आपला अभिषेक आहे सात वाजता, म्हणून आम्ही पाच वाजता इंदापुरातनं निघायला. मग मेन बायको आपलं गपड्या मारत मारत आपलं निवांत दमादमाने दमादमाने चाललोया. आणि तुळजापूरमध्ये गर्दी नाही असं आपल्या पाहुण्याने सांगितलंय. मग पोचलो तुळजापूरमध्ये आणि काय गर्दी तर काहीच नव्हती. मस्त मध्ये बाबड्याला मी घेतलं होतं, आमचा लगेच अभिषेकला नंबर आला. मी अभिषेकच्या रांगेमध्ये थांबलो आणि बारकं बाळ असल्यामुळं बायकोला डायरेक्ट सोडलं. अभिषेक करून बाहेर आलो, कारण आतमध्ये अभिषेक करताना मोबाईल वापरून देत नाही ती, म्हणून अभिषेक करून बाहेर आलो. आणि आमच्या आरती बिरती झाली. मग आम्हाला पुजाऱ्यांनी सांगितलं की मंदिराला एक अशी प्रदक्षिणा घालून या. आणि मंदिराला प्रदक्षिणा घातली. संध्याकाळी साडेआठ नऊ वाजल्या होत्या, त्याच्यामुळे गर्दी काहीच नव्हती बघा. मंदिर एकदम रिलॅक्स, मस्त मध्ये आम्हाला फोटो बिटो घेता आलं, मस्त मध्ये फिरता आलं. अभिषेक एकदम मस्त म्हणजे मस्त झाला. पाठीमाग असे देव बिव दर्शन एकदम छान झालं आमचं तुळजापूर दर्शन भावांनो. आणि संध्याकाळचं गेल्यावर चांगलं दर्शन होतं, गर्दी काही नसते या. पण आता पुढच्या दहा दिवसात चांगली गर्दी होईल. हे आपले पुजारी आहेत, आपले पाहुणेच आहेत, ह्यांनीच आपला अभिषेक केलाय. आणि चांगलं मस्त आम्ही दर्शन घेऊन माघारी आलो. इथं बाहेर अशा पादुका वगैरे ठेवल्या आहेत, आम्ही तिथं दर्शन घेतलं. आणि त्याच्या शेजारी परड्या आहेत, तिथं परड्यांचं दर्शन घेतलंय. हो का, ह्या परड्या आहेत, तिथं परड्या भरायच्या असल्या परड्या भरायच्या, ह्याचं दर्शन घेतलं. भारी दर्शन झालं, मस्त वाटलं, प्रसन्न वाटलं मनाला. आणि इथं ज्योत आहे, तिथं तुम्हाला तेल वाटायचं, त्या ज्योतीमध्ये तेल वाटायचं. मग आम्ही बाबड्या बिबड्या बाहेर आलो दर्शन बिर्शन घेऊन, छान वाटलं आम्हाला. बाहेर प्रसाद घेतला, देवापाशी गेल्यावर प्रसाद शंभर टक्के घ्यावं, घरी आणावं, कारण चांगलं असं देवापाशी प्रसाद घेतलेलं. मग आम्ही आमच्या पाहुण्यांच्या घरी आलोया. पाहुण्यांचा मुलगा बघा इथं खेळतोया, तर त्याने सगळे प्राणी एका जाग्यावर गोळा केलात. तर त्याला म्हणलं बाबा माझा आवडता प्राणी ह्यातला कुठला आहे सांग. तर तो म्हणला हो का काका तुमच्या आवडीचा ह्यो आहे, म्हणला बकरा. म्हणलं हो लाका बरोबर आहे, माझ्या आवडीचा बकरा प्राणी आहे. तर त्याने आपल्या बाबड्याला सगळे खेळणी खेळायला लावले. बाबड्यानं दोघं वाडूळ चांगले खेळले. आम्ही पाहुण्यांच्या घरी जेवण बिवण केलं आणि आम्ही साडेनऊ पावणे दहा वाजता आम्ही रिटर्न निघलो. मस्त असा आमचा तुळजापूर दर्शन झालं. त्याबद्दल सर्वांचं म्हणण्यापासून आभार.